नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आहे धुळ्यात आणि मागचा बोर्ड पाहून तुम्हाला तर लक्षात आलं असेल मी कुठे आलेलो आहे. धुळ्याचं सुप्रसिद्ध असं गोपाल tea हाऊस. जर तुम्ही tea लवर असाल, चहा लवर असाल, चहाप्रेमी असाल तर this is the right place for you. आणि धुळ्यातला प्रत्येक चहाप्रेमीने हे इथे प्रत्येक तो आलेलाच आहे आणि इथला चहा त्याने पिलेलाच आहे. बाहेर गावून देखील इथे लोक येतात आणि चहाचा आस्वाद घेतात. अतिशय प्रसिद्ध असलेलं हे दुकान आणि हार्ट ऑफ the city जे धुळे आहे तिथे आहे, आग्रा रोड इथे. सो Gopal tea house brand आहे, धुळ्याची शान आहे आणि खूप लोक इथे आवर्जून चहा पिण्यासाठी येतात. सकाळचे साडेसहा वाजलेले आहे पहाटेचे, तरी इथे आता रेलचेल चालू झालेली आहे. त्यांचा मेनू बघू शकतो आपण काय काय मिळतो इथे. प्युअर चहा वीस रुपयाला, प्युअर हाफ दहा रुपये, कॉफी मिळते इथे आणि बोर्नविटा देखील मिळतो. आणि इथलं तूप देखील प्रसिद्ध आहे जे सातशे रुपये किलोप्रमाणे दिलं जातं. आणि काही ग्राहक आहे इथे आलेले, त्यांच्याशी पण आपण चर्चा करू. हे बघा किती छान पोर्ट्रेट पण लावलेलं आहे इथे गोपाल tea हाऊसचं, पेंट आलेलं आहे आणि मालकाचं नाव देखील गोपाल सेटच आहे इथे, बरोबर ना? सो काही ग्राहक आहे. दादा, तुम्ही कधीपासून येता हो चहा प्यायला?
आम्हाला दोन तीन वर्षापासून.
अच्छा, कसा वाटतो चहा?
चहा चांगला, एक नंबर क्वालिटी आहे धुळ्यामध्ये.
अच्छा, आणि तुम्ही तुम्ही सर?
मी बी तीन चार वर्षापासून येत आहे. क्वालिटी मस्त आहे. बरे म्हणजे लोक सकाळी चार वाजेपासून हॉटेल चालू होऊन जाते ही.
किती वाजता?
सकाळी साडेचार वाजता हॉटेल उघडून जाते आणि पाच वाजेपासून भरपूर कस्टमर यायला चालू होऊन जातात. हो.
सो ही आहे यांचा चहा बघा, छोट्याशा कपमध्ये. अमृततुल्य जे आहे ते कप्स याच्यातच मिळतात, पण यांनी खूप पूर्वीपासून हे कपमध्ये देणं चालू केलेलं होतं आणि खूप पूर्वीचे हॉटेल आहे. सर, किती कधीपासून असेल हो हे हॉटेल?
जवळजवळ चाळीस पं पंचेचाळीस वर्ष झाले.
बापरे. आणि तुम्ही प्रॉपर धुळ्याचे का?
हो.
तुम्ही तर आम्हाला चांगली माहिती देऊ शकतात. अजून कधीपासून येऊ शकता येतात?
जवळजवळ आठ नऊ वर्षांना असताना इथून चहा पितो आहे. जवळजवळ माझी आता वय बावन्न वर्ष झाली. तेव्हा पाच रुपये होता, एकदम प्युअर चहा.
आणि आता पण तीच क्वालिटी आहे
आता तीच क्वालिटी आहे, त्यामुळे काही हरकत नाही. चहा एकदम सुपर आहे.
आहे. दादा, मालकांचं वय काय असेल आपल्या गोपाल सेठचं?
पासष्ट.
पासष्ट. अच्छा अच्छा. आणि चालू कोणी केलं होतं? त्यांनीच चालू केलं होतं का?
त्यांच्या वडिलांनी, काका होते त्यांच्या.
अच्छा, ह्या वडिलांनी, त्यांचे वडील आहेत.
सत्याऐंशी वर्ष झाले काका या हॉटेलला.
हा, दादा सांगतील आपल्याला.
सत्याऐंशी वर्ष झाले या हॉटेलला.
बापरे, सत्याऐंशी वर्षापासून धुळ्यात आहे हा, ह्याच जागेवर.
तिसरी पिढी बसते त्यांचीवाले.
अच्छा, म्हणजे गोपाल सेठ ही तिसरी पिढी आहे. आणि हे चालू कोण?
माने त्यांचे वडील आहे.
बरं बरं, वडील. वडिलांचं नाव आहे Jaywantrao Marutirao Mane. So Gopal tea house प्रसिद्ध असं हे हॉटेल आणि इथे त्यांचा बनतो हा प्रसिद्ध असा चहा. <clears throat> So आपण टेस्ट करणार आहोत आता चहा. दादा, एक चहा बनवा आमच्यासाठी.
आणि काय रेट आहे दादा चहाचे?
वीस रुपये फुल, दहा रुपये हाफ. कॉफी पंचवीसला फुल. बस.
आणि पण जास्त काय जातं आपलं?
कॉफी चहा, कॉफी चहा बस. बोर्नव्हिटा सगळं काय.
एक चहा बनवा चांगला. कधीपासून येतात इथं? किती वर्ष झाले?
आम्ही मी आता चौसष्ट वर्ष झाले.
कसा वाटतो चहा?
लई चांगले.
सो आपण आता चहा घेणार आहे, इथला टेस्ट करणार आहोत. सो हा त्यांचा चहा बनतोय आता प्युअर. आपण एक ऑर्डर केलेला आहे, टेस्ट घेऊया आपण आता याची. अतिशय युनिक आहे सर्व करण्याची पद्धत. हे त्यांचे कप्स आहेत जे आता अमृतुल्य वगैरे आत्ता आले आहेत, पण यांचं जवळजवळ सत्याऐंशी वर्षापासूनचं हॉटेल आहे. आणि मला जेव्हापासून आठवतं, एक साधारण मी इथेच होतो शिकायला, तेव्हा देखील या कपमध्येच त्यांनी चहा सर्व केलेला आहे, म्हणजे अराउंड वीस एक वर्षापूर्वीपासून. सो आता बघूया आपण टेस्ट. चहा बनतोय आपला. हा फुल का? हा फुल चहा वीस रुपये. हां, ओके. सो आपला हा आहे फुल चहा, आपण टेस्ट करूया. आणि ही जी स्टाईल आहे इथली चहा पिण्याची, ही बशीत पिण्यात वेगळीच मजा असते. आजकाल स्टाईल झालेली आहे कपमध्ये घेण्याची, पण हा जो सॅटिस्फॅक्शन आहे ते वेगळंच आहे. अतिशय प्युअर चहा आहे,
लई गोड आहे, चांगली.
मस्त आहे ना?
लई
खरंच अप्रतिम चहा आहे, म्हणजे कडक.
लई कडक, लई गोड, लई टेस्टी, लई टेस्ट.
आणि तुम हम्म म्हणजे बोलायला पण मला त्याने दिलं नाही, एवढी छान टेस्ट होती.
तुम्हाला तुमच्या पिताजीची सत्याऐंशी
सेवन सत्याऐंशी वर्षापासूनचं हे हॉटेल आणि हे काका स्वतः चाळीस वर्षापासून येत आहे ना?
पैंतालीस वर्षपर्यंत.
फोर्टी फाय इयर्स है ये अंकल आ रहे.
हां.
तो बहुत बढिया चाय आहे.
विनय टेलर बाजू.
हे अतिशय छान असं हॉटेल आहे. तुम्ही जर चहा प्रेमी असाल, this is the right place. धुळ्यात जर आलात तर हा चहा पिल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. तो मस्त टेस्ट आहे चहाची. या इथे आस्वाद घ्या. आग्रा रोड येथे असलेले हे गोपाल tea हाऊस हाऊस.
gopaltea.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. आणि चहा इतका छान आहे ना, मी आता परत एक घेणार आहे. Thank you.